अरे तुला काय आरक्षणाचं महत्व कळणार आहे? जाऊन विचार त्या कुटुंबांना ज्यांच्या एकुलत्या एक लेकराने जीव दिलाय आरक्षण नसल्यामुळं. इथं माझ्या समाजाची पोरं जीव द्यायला लागलेत, त्यांच्यासाठी आंदोलन करायचं मला. पण या लाठीचार्ज आणि या गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे.
कर तुला पाहिजे ते कर. पहिल्यापासूनच तुला पटते तेच करतो आम्ही.
साहेब, महाराजांचा मावळा आहे मी. तलवारबाज मावळ्याच्या घोड्याचा आणि कुणब्याच्या बैलजोड्याचा नाद करायचा नाही.
शिकवण जिजाऊची मावळ्यांची साथ, डोईवर सदा माय भवानीचा हात. 12 मावळात धर्माचं निशान, रोवून दिला रयतेला अभिमान.
जरांगे पाटील ते त्यांच्या गावामध्ये अत्यंत शांततेमध्ये आंदोलन करत आहेत.
आम्हाला सरसकट मराठ्यांना तात्काळ आरक्षण जाहीर करायचं, एवढंच आम्हाला कळतंय.
मनोज भाऊ समाजासाठी एवढं करतात, मग त्यांची बहीण अशी गप्प बसून होय व?
मराठा समाजाला गरज आहे त्याची, त्याला पाणी पाजणार, त्याला पाणी पाजणार.
अरे वाघ आहे तुझे पप्पा. कोणी किती पण हल्ला केला तरी त्यांच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय गप बसणार नाही ते.
आला रे आला मराठ्यांचा वाघ आला, अवघा महाराष्ट्र हादरून गेला. एक मराठा कोटी मराठा.
महाराज, आज तुमची शपथ खाऊन सांगतो, या कुडीत जवळ जीव आहे ना तवर समाजासाठी, समाजाला सन्मान मिळवून देण्यासाठी जगणार.